हाय हाय कर बेटा. हाय, चॉकलेट पडला. हाय, संध्याकाळची वेळ झालेली आहे आता, जवळपास 4 वाजलेले आहेत आणि आपण आज ब्लॉग बनवत आहोत. त्यात काश्मीर पल्लवीचा मोबाईल तुटलेला आहे. डिस्प्ले करायला कालच टाकलेला आहे बनवायला. फोन आलेला आता की जायचं आहे डिस्प्ले घ्यायला. त्याच्या आता काय बघा, आर्मीला चॉकलेट पडला. आर्मी शोधते कुठे पडला चॉकलेट आर्मीचा, कुठे पडला, कुठे पडला. बघ इथे पडला. भेटला चॉकलेट, घे. आर्मीला चॉकलेट आहे. किती मजा आली बघू. इकडे इकडे बघ, इकडे बघ यार, कशी मजा आली, अशी मजा आली. ओ उडी बाबा कर. ए बाबड्या, हा काय झालं? चाय रेडी झाला होतोय. अरे वा, चला आपण जरा लवकर घरी आलो तर पाठचा मुळवणा करू गॅलरीत आपल्या. छान आहे ना एकदम, फुलं वगैरे मस्त आलेली आहेत. असा डायरेक्ट वास नाही घ्यायचा. आणि हे आपले छोटेसे कमळ, ते सुंदर आहेत बघा दिसायला. काय ते फुलं कुठे आहेत फुलं? ते कढीपत्त्याचं झाड हे बघ इकडे आहे. इथे छान फुलं आलेत बघा, ही छोटी छोटी. हे फक्त पावसाळ्यामध्ये येतात फुलं, दिसत नाही. हे छोटे का गुलाब पण आले आहेत चिनी. छान छान झाडं आहेत सगळी. आणि हा पण बघा स्नेक्स प्लांट, तुळस पण दोन दोन आहेत इकडे आलेल्या, छान एकदम. चालू झाली ना की घरामध्ये सगळीकडे कपडेच कपडे असतात. बघा, सर्वत्र कपडेच कपडे आहेत, घरात सुकत घातलेले. मध्यंतरी कपडे सुकत घातलेत घरामध्ये. पाऊस एवढा चालू आहे, थंडगार एकदम. आरवी अशी खाटवर बसली, तिला आला राग, पप्पाने तिला खाली उतरवली काकेतून, गेली ती कोपऱ्यामध्ये बसायला. आरवी रुसली आहे, आरवीला राग आला माझ्या. बटर खाऊया आपण मस्तपैकी, या खायला सगळ्यांनी. आरवी चाय आहे, चाय गरम, हात लावू नको. हो पल्लवी आरामात बसलेली आहे.
TV time.
अशी अंगावरती पटकन येते पाठीमागून, भीती वाटते जाम. आता चहा पडला असता ना पायावरती. हा बटर दाखवायला आणले तुम्हाला. खाता का तुम्ही? खाता आरवी? हा घ्या घ्या बटर खावा. मम्मीचा मोबाईल कोणी तोडला? अरुणी तोडला? नाही नाही, बदमाश. मम्मीचा मोबाईल घेऊन येऊ मी, जाऊ आणायला. मस्ती चालू आहे, लाडात आली आता. चला निघूया आपण.
आरवी, आरवी बसली आहे पाठीमागे. आता आपण चाललेलो मोबाईल आणायला. पल्लवीचा जो मोबाईल खराब झालेला आहे डिस्प्ले, तो आणायला. हिने डॅमेज पाडला आणि भुर्दंड भरावा लागला. 4000 रुपये खर्च करायला लागले फुकटचे. तर जातो आपण रिक्षा घेऊन. आज सुनील काका घरी आहे तर रिक्षा घेऊन चाललो आम्ही. आणि पाऊस पण बाहेर चालूच आहे कंटिन्यू. बघताय तुम्ही इकडे पूर्ण कंटिन्यू पाऊस चालूच आहे. पल्लवीची वाट बघतोय सध्या. पल्लवी आले की मग निघू आपण. हां, चला मग भेटूया डायरेक्ट मोबाईल शॉपमध्ये आपण. आणि जो रिपेअर करतो डोंबिवलीमध्ये गुप्ते रोडला ऋषी मोबाईल, त्याचा तुम्हाला नंबर, टेलिफोन नंबर वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर आणि तो काय काय विकतो किंवा काय सामग्री आहे त्या छोटीशी दुकानाचा तुम्हाला एक व्हिडिओ टाकतो मी इथे. तुम्हाला कम्प्युटरबद्दल असेल, लॅपटॉपबद्दल असेल, मोबाईल रिपेअरिंगबद्दल असेल, रिजनेबल प्राईस आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला रिपेअर करून मिळतात तिकडे मोबाईल. व्यवस्थित चांगला आहे आणि गॅरंटेबल आहे. मी जवळपास आज 2 ते 3 वर्ष आले त्यांच्याकडे माझे मोबाईल्स असेल, काही असेल, कुठलंही काम इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर मी तिकडनंच करून घेतो. खूप छान काम करून देतात ते मोबाईल वगैरे रिपेअरिंगचं. भेटूया आपण त्यांना पण, छोटासा ब्लॉग पण त्यांच्याबरोबर करूया. त्यांनाही आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यांना आपले व्हिडिओ आवडतात, सबस्क्राईब पण आहेत ते आपले. चला बाय. आलो आता मोबाईलच्या शॉपमध्ये. ऋषीच्या मोबाईल केअर म्हणून शॉप आहे. नंबर नोट करून ठेवा. चलो, ऋषि भाई से मिलेंगे. ऋषि भाई, हमारा मोबाइल हो गया?
हो गया, आपका फोन तैयार है.
हाँ, ये है हमारे ऋषि भाई, बहुत पुराने दोस्त. ये भाभी जी. ही कशी बघते अशी?
हाय.
हमारा मोबाइल किधर है? ये वाला?
ये आपका फोन है.
डिस्प्ले डाल दिया. और एक बात बताना चाहता हूँ कि ऋषि भाई ने हमारे लिए 4000 का डिस्प्ले 3000 में दिया है. 1000 रुपया डिस्काउंट है बहुत बड़ा. Thank you so much. Hi कर, हाय कर. स्क्रॅच गार्ड लावून घेऊया आपण. कुठलाही कम्प्युटरचा असेल सामान तर सगळं काय मिळेल, आहे की नाही? ये भी भाई साहब है हमारे, शर्माते बहुत है लेकिन. <laughs> फायनली पल्लवीचा फोन तयार झालेला आहे आणि ती तयार झाली आहे इंस्टावरती नवीन रील्स टाकण्यासाठी. चला, घेऊन जाऊया आता घरी. तशी ती बसली बाहेर रिक्षामध्ये.
有人。
काय कर बेटा? ई बाबा, घरी गेल्यावर फेकायचा लगेच. Bye, thank you. चला, तू घेतलं का तुझा सामान अंकल कडे? या दिया उसको? क्या क्या लिया? अरे देवा, चला. बघा, हिने पावाला पीठ लावला चेहऱ्याला आणि पुसते तिच्या आरवीने पप्पाला इथे खाली पडलेला पीठ आहे ना, तो उचलून लावला त्यावेळेला पूर्ण. हा, kashvee गेली क्लासमध्ये. आता तिच्यासाठी तिने सांगितलेलं पप्पा की आज पिझ्झा बनवा इच्छा आहे आपल्याला. तर मम्मी तिची तिला आज पिझ्झा देणार आहे क्लासवरून आल्यानंतर. त्यामुळे आता बघूया आपण थोडा वेळ वाट, kashveeला आणायला जाऊ तेव्हा आपण बघू. आपण थोडा बाहेर पाऊस चालू आहे जोरात, बाहेर जाताना येताना व्हिडिओ काढता येत नाही. ठीक आहे. आरवी पण खेळते मस्तपैकी पप्पाबरोबर. हे बघा कशी पावडर लावते पप्पाला, हा मेकअप करते पप्पाला. अरे बापरे, गेलं. चातुर चालक आहे बघा. आता पॅन्ट घेऊन आली आहे, पॅन्ट घेऊन येईल आणि पप्पा माझा चेहरा ची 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 धुतलेली आहे रे बा. छान आहे, छान आहे. पप्पाला मेकअप करते तू? हा, पल्लवीची जोरदार तयारी चालू आहे पिझ्झा बनवण्याची. आपण पिझ्झा बेस 2 आणलेले आहेत आणि त्याबरोबर नंतर घरी तिने एक ब्रेड होता आपल्याकडे अर्धा, त्या ब्रेडचा पण ती पिझ्झा बनवत आहे. ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बनवले आहेत. म्हणजे आता गरम करायचे फक्त बाकी आहेत. घरी व्हिडिओ बघणं चालू आहे लाडकी बहीण योजना. आणि आली kashvee क्लासमधनं आणि आल्या आल्या बसले पिझ्झा खायला. तिला असा प्लेन पिझ्झा आवडतो, हो की नाही kashvee? तुला खायचंय? तुला खायचंय? हे बघा इथं तोंड बघ, तुला खायचंय? यार यार
हे मी खाते कसे ते बघा ना. पप्पा, मी खाते कसे ते बघा ना.
पिझ्झा बघून कशी करते बघा आरवी. आणि हे आहे ब्रेड पिझ्झा.
आणि माझं एकच प्लेट,
कसा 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 आरू कसा करते आरू इकडे बघ.
माझं एकच प्लेट.
पिझ्झा ये खाली या, चला बसा खायला सगळ्यांनी. आणि खेळणीचा पसारा नुसता घरामध्ये असतो, असा दिवस आमचा पूर्ण जातो. आणि ती मुंगीला घाबरली डोंगराला. kashveeला आणलेत केसांना लावायला क्लिप्स नवीन, तिला खूप आवडलेले आहेत ते.
अरे बाबा, ही गले, यो गले, ही गले, हा ही गले, ही गले, ही गले, हा गले,
तिला आता सांगितलं, ती मग अशी गेली निव्याकडे ना. आणि आरवी पण इथे खेळते पाठीमागे. हा, ही पप्पाला लावते आता, गर्ल आहे बोलते. आणि
हा गले, हा गले भारी दिसता, भारी दिसता.
<laughs> सो आज हा ब्लॉग इथेच मी एंड करतो. Bye bye, good night.
Good night, good night.
मला good night. Bank piece द्या, पादे पादे अच्छा करा. हा
आणि आता बघा पप्पाचे केस कसे दाढी.
केसाला नाही आता संपव सांगितलं नाही बाई.
दाढी बघा, दाढी.
हे आवडलं तुला kashvee?
हा.
कपडे असं काय?
हे बघा, ही कशी लटकते हातावरती.
कुठून आणलं हे? कुठून आणले तुम्ही?
एक आरवीला आणि kashveeला आणलेला आहे.
हे बघ, हे यो यो एक पर्पल आरवीला आणि एक पिंक कलरचा kashveeला.
हा.
कारण की मला
असे दोन क्लिप घेऊन आलेले आहे. आम्ही मग अशी गेलेलो बाहेर तेव्हा मोबाईल आणायला.
आणि माझा फेवरेट कलर आहे पिंक, मग आरवीचा कलर आहे फेवरेट पर्पल, म्हणून तिला पर्पल.
<laughs> पर्पल. हा, काय कुठला कलर आहे? पर्पल. दे तिच्या हातात दे पर्पल. हे घे, हे घे, हे घे. हा, तर आता पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला गुड नाईट बोलतो आणि बाय बाय करतो.